राहुल गांधींनी मुलाखतीमध्ये सांगितले की महाराष्ट्राची निवडणूक ही पूर्णपणे एका मॅच फिक्सिंग सारखी निवडणूक फिक्स होती निवडणूक चोरण्याचा प्रयत्न भाजपने केला आणि पाच मुद्दे त्यांनी सांगितले म्हणजे अगदी आयुक्तांच्या निवडणुकीपासून ते मग जिथे भाजप जिंकू शकत तिथे कशा प्रकारे बोगस मतदार कसे ऍड केले असं सगळ्यात तरी या लेखामध्ये मी मी सुद्धा हे वारंवार सांगत आलेलो आहे आणि महाराष्ट्राची निवडणूक विधानसभेची ही अमित शाह यांनी त्यांची स्वतःची निवडणूक किंवा प्रत्यक्ष मोदींची निवडणूक आहे अशा पद्धतीने ते लढले आपल्याला लक्षात आलं असेल की वाराणसी लोकसभेच्या निवडणुकीत सुरुवातीचे दोन तास मोदी हे पिछाडीवर मोदी बिछाडीवर होते आणि त्यानंतर मतमोजणी थांबवण्यात आली था। त्यानंतर मतमोजणी थांबवण्यात आली था आणि मतमोजणी केंद्रावरती लाईट घालवण्यात आली इलेक्ट्रिसिटी सप्लाय बंद केली त्याचा परिणाम ईव्हीएफ मशीनवर डाटा उडाला गेला नवीन मशीन सांडण्या दिल्लीतून यंत्रणा आहे मोदींचा पराभव वाराणसीत झाला होता जवळ पण दोन तास हा या लोकांनी गोंधळ घातला मतमोजणी हायजॅक केली तोच प्रकार महाराष्ट्राचा महाराष्ट्राची निवडणूक राहुल गांधी म्हणतात आम्ही सगळे म्हणतो त्याप्रमाणे हा विजय खेचला नाही तर चोरला हायजॅक काही निवडणूक यंत्रणा ताब्यात घेतली निवडणूक आयुक्त ताब्यात घेतले त्या पद्धतीने नेमणुका झाल्या तर समस्या हा शेवटच्या दोन तासांमध्ये ता साठ ते पासष्ट लाख मतदान अचानक वाढवलं गेलं हे सगळं एक ज्याला सेटिंग म्हणतो आपण त्या पद्धतीनं झालं आणि राहुल गांधीने हा प्रश्न आंतरराष्ट्रीय मंचावरती नेला हिंदुस्थानची लोकशाही किती खतरनाक वळणावर आहे हे त्याच्यामुळे जगाला कळलं आणि या जगात नरेंद्र मोदी पंतप्रधान आणि आपल्या सरकारला जो अपमान सहन करावा लागतोय अनेक ठिकाणी त्याच हे कारण आहे का की हे लोक लोकशाही मानत नाही हे लोक हुकुमशाही प्रवृत्तीनं काम करतात हे लोक निष्पक्ष निवडणुका करत नाहीत हे आख्या जगामध्ये देशाची बदनामी झाल्यामुळे नरेंद्र मोदी असेल आणि आपला देश असेल त्या देशाची देशा प्रतिष्ठा धुळ्या मिळाली राज्यातला विषय आहे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात नेमकं काय आहे कारण काल उद्धव ठाकरे असं म्हणाले की महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे तेच होईल प्रश्न होता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येण्यास माननीय उद्धव ठाकरे जे शिवसेनेचे पक्षप्रमुख आहेत आणि जी मूळ शिवसेना माननीय बाळासाहेब ठाकरे त्याचे सर्वे सर्व आहेत तुमच्याच प्रश्नाला त्यांनी काल उत्तर दिले कि महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात जे आहे ते होईल मी फक्त संदेश देणार नाही तर बातमी दे अशा प्रकारचं स्पष्ट मत त्याने ता व्यक्त केल्यावर तुमच्या मनात शंका का असायला पाहिजे आमच्या सगळ्यांच्या मनात आहे जे जनतेच्या मनात मराठी जनतेच्या मनात महाराष्ट्र म्हणजे मन मराठी माणूस भाजपा नाही तोपर्यंतचा पक्ष आहे तो शेटजींचा पक्ष आहे त्यांना मराठी माणूस महाराष्ट्र अस्मिता एकशे सहा हुतात्मे बेळगाव कारवार नाही ते व्यापारी आहेत आणि उरलेले जे सगळे आम्ही लोक आहोत हे एकशे सहा हुतात्म्यांच्या बलिदानाची बांधिलकी ठेवून काम करणारे प्रबोधनकार ठाकरे माननीय बाळासाहेब ठाकरे आम्ही सगळे त्यांचे आहोत ना तर अशा वेळेला महाराष्ट्राच्या हितासाठी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये अनेक पक्ष आपल्या विचारधारा मतभेद बाजूला ठेवून एकत्र आले आपण पाहिलं असेल तेव्हा हा मराठी तेव्हा मराठी माणसाचा विजय झाला मुंबई आपल्याला मिळाली मला वाटतं त्याच प्रकारचं वातावरण भारतीय जनता पक्षानं आता या महाराष्ट्रात निर्माण केल्यामुळे मराठी अस्मितेसाठी लढणारे संघर्ष करणारे मराठी माणसाचा आवाज हाच महाराष्ट्राचा आवाज आहे असं सांगणाऱ्या सगळ्यांना एकत्र यावं शरण पेज आज दोन भावांचा फोटो अनेक वर्षानंतर दिवसांनंतर पाहायला मिळाला त्यामुळे जवळपास चित्र चित्र निर्माण निर्माण तुम्ही असत त्याच कारण असं आहे की तुमच्याही मनात तेच आहे ना एक मराठी माणूस म्हणून कोणाच्या मनात नाही सगळ्यांनी एकत्र यावं आणि हे जे महाराष्ट्र या महाराष्ट्र द्रोह्यांचं सुरत आणि अहमदाबाद आहे आणि जे दिल्लीत बसले आहे त्यांचा पाडाव करावा हे कोणाला वाटणार आम्हाला सगळ्यांना वाटत आम्ही त्या मताच्या नाही राहूच पण मनसेचे काही नेते असं म्हणत आहेत की दोन हजार चौदा ला जेव्हा भाजपने शिवसेनेबरोबर तोडली ही मागे पण दोन हजार सतरा ला सुद्धा महापालिका निवडणुकीच्या वेळेस युती तुटली कोण काय म्हणत महाराष्ट्राच्या मा... जनतेच्या मनात होतं बघा कोण काय मागच्या गोष्टी खासदार बसल्या त्यात मला इंटरेस्ट नाही ज्याला सकारात्मक पाऊल टाकायचं आहे तो मागे वळून पाहत नाही आम्ही मागे वळून पाहत नाही लक्षात घ्या आम्ही अजिबात मागे वळून पाहत नाही आम्ही भविष्य पाहतो ते दोन हजार चौदा ला काय झालं एकोणीसशे अठरा ला काय झालं अठराशे सत्तावन्नच्या भंडामध्ये तुमचा विचार असा होता मागे दोन हजार सतराला सुद्धा महापालिका निवडणुकीच्या व्यवस्थित होती कोण काय म्हणाले महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात होत बघा कोण काय मागच्या गोष्टी खाजवत बसल्या त्यात का मला इंटरेस्ट नाही ज्याला सकारात्मक पाऊल आहे तो मागे वळून पाहत नाही आम्ही मागे वळून पाहत नाही लक्षात घ्या आम्ही अजिबात मागे वळून पाहत नाही आम्ही भविष्य पाहतो ते दोन हजार चौदाला काय झालं एकोणीशे अठराला ला काय झालं अठराशे सत्तावन्नच्या भंडा तुमचा विचार असा होता अ सोळाशे बावीस ला मग असं होत किती मागे जाणार आहात तुम्ही किती मागे जाणार आमची भूमिका स्पष्ट आहे की भविष्याकडे पाह या महाराष्ट्राचा उज्ज्वल भूतकाळ असताना या राज्याचं वर्तमान आणि भविष्य खतम करण्याचं काम यशन गट देवेंद्र फडणवीस अमित हे सगळे लोक करत आहेत महायुतीत कोणीही नेते त्यावर काही ठोस भाष्य करत नाहीये फडणवीसांची प्रतिक्रिया आधी आहे की जर दोन भाऊ एकत्र येत असतील तर त्यावर म्हणजे ते कौटुंबिक आहे त्यावर पुढे काय बोलणार पण पुढचं जे काय आहे माझं राजकीय ज्ञान आहे आणि पुढे तुम्हाला राजकीय ज्ञान त्यांचा आवाजच आहे श्रीकृष्णाने भगवत गीता लिहिली तो एक महान ग्रंथ होता त्यानंतर फर्मणीस नवीन गीता लिहिणार आहेत ना बाकी सगळे या राज्यामध्ये मूर्ख आहेत आम्हाला माहित आहे राजकारण त्यांच्या आधीपासून आम्ही या राज्याचं राजकारण बघतो फक्त आम्हाला कोणी नरेंद्र मोदी आणि आम्ही शान बरं का त्यांच्या मेहरबानीने आम्ही मुख्यमंत्री झालो नाही एवढंच पण मुख्यमंत्री होणं म्हणजे फक्त राजकारण कळणं असं होत नाही आणि आता यंत्रणा असणं पोलीस ईडी सीबीआय म्हणजे मी सर्वे सर्व असं होत नाही तात्पुरती व्यवस्था आहे आपल्याला जे मिळालेलं आहे ते संयमाला रावसाहेब एक इंटरव्ह्यू आला आहे आज राहुल गांधीच्या मालल्याचा इंटरव्ह्यू आला आहे माल्याचा ज्यात त्यांनी असं म्हटलं आहे मी देशाबाहेर जातोय हे मी त्यावेळेस तत्कालीन पण हे काही नवीन गोष्ट नाहीये त्यांनी वारंवार सांगितलेलं आहे पहिल्यांदा अस नाही नाही पहिल्यांदा नाही हे वारंवार वारंवार समोर आलेलं आहे अर्थमंत्री अरुण जेटली यांच्या कानावर घालून गेले की मी लंडनला चालले आणि संसदेमध्ये याच्यावरती नंतर विजय मल्ल्याकडून आतापर्यंत चौदा चौदा हजार कोटी रुपये वसूल केले असं अर्थ खात्यानं उत्तर दिलं मूळ कर्ज किती आहे सात हजार कि नऊ हजार आणि वसूल किती केले चौदा हजार ज्याच्याकडून चौदा हजार कोटी आपण ऑलरेडी वसूल केलेले सात हजार कोटीच्या बदल्यात मग विजय मल्ल्यात गुन्हेगार आहे की नाही याच्यावरती सरकारने खुलासा करायला पाहिजे लाडक्या पैशामुळे राज्यातले अनाथ मुलं हे वाऱ्यावर कारण बाल संगोपन योजना याला पैसे राज्य सरकारने दिले दिलेले त्याच्यावरती एसी गटाचे जे नेते आहेत शिंदे आणि देवेंद्र फडणवीस आणि अर्थमंत्री असलेले उपमुख्यमंत्री त्यांनी याच्यावरती भाष्य करणं गरजेच सर्व योजना सामाजिक न्यायाच्या गोरगरिबांच्या वृद्धांच्या रद्द करून तो सगळा पैसा फक्त मत विकत घेण्यासाठी वापरला जातो अनाथ मुलांना सुद्धा तुम्ही सोडत नाही आश्रमशाळा त्याचे पैसे वळवले आश्रम शाळांचे पैसे आपण वळवले गरिबांच्या दलितांच्या वसतिगृहाला लागणारा खर्च जो आहे त्याचे पैसे आपण वळवले तुमच्याकडे पैसे नाही तर सोबत वशा लागतात तुम्ही सांगा ना ही योजना निवडणुकीपुरती होती आणि पुढल्या निवडणुकीला तीन महिने आम्ही परत निवडणुका ही योजना सुरू करू तुम्ही स्पष्ट सांगा

देवेंद्र फडणवीस और मोदी उनका प्रतिष्ठा का विषय था इसलिए कि अगर हमारा हमारी सरकार आ रही थी तो गौतम अडानी के धारावी से लेकर सभी ठेके कॉन्ट्रैक्ट रद्द हो जाते ये डर से ये डर से गौतम अडानी अमित शाह और देवेंद्र फडणवीस ये चुनाव हाईजैक किया विजय को खरीद लिया है लोगों पैसे से ताकत पर 60 लाख बोगस दो घंटे में कहां से आ गए आप मुझे बताइए उसी तरह से राज्य का और देश का चुनाव आयोग का चयन हो गया सब कुछ अपने हिसाब से कर जा महाराष्ट्र का चुनाव हजाक करना है और इसलिए गौतम आदानी का जो तो यहाँ सब जो घोटाले चल रहे हैं उसको प्रोटेक्शन दिला अगर हम लोग आते तो का कॉन्ट्रैक्ट रद्द कर बस बाकी कुछ नहीं सब ठाकरे उद्धव ठाकरे एक साथ आए कि ऐसी महाराष्ट्र के और देश के राजनीति में चर्चा है उद्धव ठाकरे ने साफ कह दिया है कि महाराष्ट्र की जनता के मन में जो है वो जरूर होगा अगर हमारे पार्टी के मुखिया प्रमुख पार्टी चीफ उद्धव ठाकरे जी ने एक बात कही है साफ शब्दों में कि जो महाराष्ट्र के मन में है जनता के मन में है कोई निर्णय हो को, तो उसका मतलब आप समझ लीजिए आप बार बार ये प्रश्न सवाल या सवाल पूछते हो उसका जवाब एक ही है दिया। लेकिन कब होगा कि हम देख सकेंगे कि दो भाई महाराष्ट्र की राजनीति में एक साथ आए हैं आ जाएंगे ना आप एक डेट फिक्स कर लीजिए आप सब मिलकर एक डेट फिक्स कर लीजिए हमें डेट दे दीजिए डेट हम दोनों को देते दे। नहीं उद्धव ठाकरे ने कहा कि वो खबर वो खुद देंगे दे देंगे ना आप डेट दीजिए उस डेट को खबर आ जाएगी so